अंबकच्या दांपत्याची कीर्तिमान कामगिरी, मिळवले राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पाच पेटंट. प्राध्यापक डॉक्टर अमोल मोहन पाटील व त्यांच्या पत्नी सौ स्वाती अमोल पाटील या दाम्पत्याने वनस्पतीशास्त्र या विषयातील अभ्यासात्मक संशोधनातून विविध पाच पेटंट मिळवले आहेत. या संशोधनात्मक कामगिरीमुळे त्यांचे समाजाच्या सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. डॉक्टर अमोल पाटील हे यशवंतराव चव्हाण कॉलेज ऑफ सायन्स, कराड येथे वनस्पतीशास्त्र विषयाचे सहाय्यक प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत, तर त्यांच्या पत्नी सौ स्वाती अमोल पाटील या रिलायन्स जिओ मुंबई येथे डेप्युटी मॅनेजर या पदावर कार्यरत आहेत. या दाम्पत्याने विविध विषयांवर नवीन शोध लावून आजपर्यंत पाच इंडियन पेटंट्स, एक जर्मन पेटंट्स व एक साऊथ आफ्रिकन पेटंट्स मिळवले आहेत. सध्याच्या एआयवरील नवनवीन टेक्नॉलॉजीमुळे होणारे बदल व फायदे लक्षात घेऊन आपणही या टेक्नॉलॉजीसोबत बदलणे गरजेचे आहे. संशोधन क्षेत्रातील AI based plant drug extraction device, smart plant health monitoring device, AI based plant virus detection device, AI based plant growth detection device, portable infection disease detection device व AI system for synthesizing Acinomycetes Streptomyces for production of antimicrobial substance या शीर्षकांनी पेटंट्स फाईल करून प्रकाशित केले आहेत. आजपर्यंत डॉक्टर पाटील यांचे आंतरराष्ट्रीय स्तरावर 11 शोध निबंध व सात पुस्तकं प्रकाशित झाली आहेत. आपल्या या कीर्तिमान कामगिरीतून त्यांनी समाजातील नव्या पिढीला एक नवीन आदर्श घालून दिला आहे. पाटील दाम्पत्य मूळचे राहणार अंबक चिंचणी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली येथील आहेत. राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पेटंट मिळवण्यामध्ये व संशोधनातील यश संपादन करण्याकामी त्यांना यशवंतराव मोहिते महाविद्यालय, पुणे येथील प्रोफेसर डॉक्टर एस. जी. पवार तसेच यशवंतराव चव्हाण कॉलेज कराड संस्थेचे जनरल सेक्रेटरी ए. एन. मुल्ला, संस्था सदस्य अरुण पाटील काका यांच्या प्रोत्साहनाने व प्राचार्य डॉक्टर एस. बी. केंगार, प्राध्यापक डॉक्टर जी. जी. पोद्दार, डॉक्टर भरत महाडिक यांचे मार्गदर्शन लाभले आहे.